आता प्रत्येकाला असं वाटतं की माझे केस दाट, सुंदर, लांबसडक, स्मूथ अँड सिल्की ज्याला आपण म्हणतो, हे असे राहिले हे प्रत्येकाची इच्छा असते, कारण ते आपल्या सौंदर्यामध्ये भर पाडत असतं. पण आणि यासोबतच चांगले केस हे एक निरोगीपणाचं सुद्धा एक लक्षण असतं. पण केसांचं गळणं किंवा केस लवकर वाढत नसणं याला वेगवेगळे कारणं असतात. जेव्हाही आपले जर केस गळतायत आणि आपण डॉक्टरला सांगतोय की माझे केस गळायला लागले आहेत, तर डॉक्टरांचा सगळ्यात पहिला प्रश्न असतो की तुमचा आहार बरोबर आहे का? तुम्ही बाहेरचं आहार कन्झ म्हणजे बाहेरचे पदार्थ जास्ती खाता आहात का? किंवा तुम्ही you know काही बरेचदा लोक पर्टिक्युलर अन्न बंद करतात. तर समतोल आहार घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि त्यासोबतच तुमच्या आहारामध्ये मॅक्रो आणि मायक्रो न्यूट्रिएंट्स म्हणजे प्रथिने झालं, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट झालं, मैद्याचं सेवन नसावं, साखरेचं प्रमाण जास्ती नसावं, तळलेले पदार्थ लिमिटेड प्रमाणात खावी. त्यासोबतच जे जीवनसत्व आहे, व्हिटॅमिन ए झालं, जे बीटा कॅरोटीन जे आपण म्हणतो की लाल आणि पिवळ्या रंगातल्या फळं आणि भाज्यांमधनं आपल्याला मिळतो, त्याचा समावेश आपल्या आहारात राहिला पाहिजे. तर हे सगळं जर आपण एक समतोल बॅलन्स diet घेतला, त्यासोबत व्यवस्थित आठ ते नऊ तासाची झोप आणि तणावमुक्त किंवा तणावाला कंट्रोल करणं हे आपल्या हातात आहे. शिवाय या महत्वाची गोष्ट म्हणजे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी अल्कोहोल ॲज वेल ॲज स्मोकिंगचं प्रमाण बंद करणं हे सुद्धा आपल्या निरोगी आणि सुदृढ केसांसाठी आणि लांब केसांच्या वाढीसाठी हे महत्वाचं आहे. एक समतोल आणि सकस आहार घेणं हे फार महत्वाचं असतं. आता समतोल आणि सकस आहार म्हणजे काय, तर योग्य प्रमाणामध्ये प्रथिनेचं प्रमाण असणं, चांगल्या क्वालिटीची चरबी म्हणजे फॅट ज्याला आपण मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ऍसिड्स आणि ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असं म्हणतो, यासोबत जीवनसत्व, water soluble vitamins and fat soluble vitamins हे फार महत्वाचे असतात. यासोबतच फायबर, फळभाज्यांचा समावेश, नट्स म्हणजे बदाम झालं, अक्रोड झालं, शेंगदाणा झालं, त्याच्यानंतर तेलाच्या बिया ज्याला आपण ऑइल सीड्स म्हणतो, जसं जवस झालं, तीळ झालं, हे सुद्धा आपल्या केसांना निरोगी ठेवण्यासाठी खूप मदत करतात. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे प्रथिने, that is proteins, iron हे सुद्धा आपल्या चांगल्या केसांच्या वाढीसाठी आणि निरोगीपणासाठी अत्यंत महत्वाचं आहे. व्हिटॅमिन डी जे आपल्या केराटिनची ग्रोथसाठी मदत करत असतं. त्यासोबतच बायोटीन आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवनसत्वे हे आपल्या आहारामध्ये याचा जर या पोषक तत्वांचा जर समावेश आयला राहिला तर आपले केस नक्कीच निरोगी आणि सुंदर लांब सडक राहू शकतात. आहाराचे निर्बंध म्हणजे सध्याची बदलती जीवनशैली आणि बदलते खानपानची पद्धती, म्हणजे जसं प्रोसेस फूडचं कन्झम्पशन, मैद्याचं अधिक सेवन, त्यासोबत थंड पेय आणि त्यासोबत स्मोकिंग किंवा अल्कोहोलचं जास्ती कन्झम्पशन हे आपल्या केसांसाठी हानिकारक ठरू शकतात. आता जे स्टॅटिस्टिकल डेटा प्रेझेंट होतो आहे त्याच्यामध्ये महिलांचं पण स्मोकिंगचं प्रमाण तेवढंच वाढलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या केसांवर परिणाम नक्की होण्याची संभावना असते. आता सगळ्यात पहिले आपण एक लक्षात घेऊया, केस गळणे म्हणजे नक्की काय? केस गळणे म्हणजे दिवसाला शंभर केस गळणं हे नॉर्मल पकडल्या जातं आणि केस वाढी किंवा ज्याला आपण हेअर ग्रोथ म्हणतो ते नक्की म्हणजे काय? डेली आपलं zero point three five M एमच्या रेटनी आपले केस वाढतात. पण केस वाढताना जर ग्रोथ बरोबर नाहीये तर त्याला मेडिकल रिझन्स पण राहू शकतात, जसं ॲनिमिया, आयर्न डेफिशियन्सी ॲनिमिया, दुसरं म्हणजे हायपोथायरॉइडिझम, ते एक कारण राहू शकतं. त्यानंतर जर एखाद्या म्हणजे मेल किंवा फिमेल पर्सन, एखाद्या पर्सनला जर रिकरंट इन्फेक्शन होतंय, रोग प्रतिकार शक्ती कमी झाली आहे आणि त्याला बरं करण्यासाठी जर तो अँटीबायोटिकचं सेवन करत असेल, बिघडलेली पचनक्रिया, या सगळ्यामुळे सुद्धा केसांवर परिणाम होऊ शकतो, राईट? तर आता बेसिकली केस वाढवण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे प्रथिने. प्रोटीनचे स्रोत आहारामध्ये जरूर घ्या. अंड झालं, दूध आणि दुधाचे पदार्थ झाले, यासोबतच तुम्हाला खायचे आहेत मोड आलेली कडधान्य आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा. यासोबतच आणखी लक्षात घ्यायचंय ते म्हणजे नट्स, जे मी तुम्हाला पहिले सांगितलं, शेंगदाणा झालं, बदाम झालं, अक्रोड झालं, तेलाच्या बिया झाल्या, जसं चिया सीड्स झालं, सनफ्लावर सीड्स झालं, पंपकिन सीड्स झालं, याच्या सेवनाने सुद्धा आपले केस लवकर वाढण्यास मदत होत शकते, होऊ शकते. शिवाय यासोबतच हिरवे पालेभाज्या आणि फळांचं सेवन सुद्धा फार महत्वाचं आहे चांगल्या केसांच्या वाढीसाठी.
प्रथिनेचे स्रोत फार महत्वाचे आहे, जे आपल्याला केस वाढवण्यासाठी मदत करत असतात. हिरवे पालेभाज्या, मोड आलेली कडधान्य, ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स जे ज्याच्यामध्ये आहे, जसं फिश झालं, सार्डिन्स झालं, म्हणजे आपलं सॅल्मन झालं, that is बांगडा, तर फिशचं कन्झम्पशन तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर दूध आणि दुधाचे पदार्थ, बेसिकली प्रोबायोटिक दही has got a very good impact on hair growth. So याच्यासाठी या दह्याचा सुद्धा आपल्या आहारामध्ये समावेश राहणं गरजेचं आहे. या आहारासोबत चांगली झोप, रेग्युलर एक्सरसाइज, तणाव कंट्रोलमध्ये ठेवणं हे सुद्धा आपल्या निरोगी आणि चांगल्या केसांच्या वाढीसाठी तितकंच महत्वाचं आहे. जर तणाव एखाद्या माणसाला असेल तर केस गळण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये जास्ती राहू शकतं. त्याच्यानंतर आणखी महत्वाचं म्हणजे कमी झोप. आजकाल स्क्रीन टाइम लोकांचे वाढले आहेत, झोपेची सायकल डिस्टर्ब झालेली आहे. काही कारणास्तव जर हार्मोनल इम्बॅलन्स झालं असेल तर ते आपल्या डॉक्टरला भेटून रेक्टिफाय करणं हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे आपल्या केसांसाठी. यासोबत फॉलिक ऍसिड जे आपल्याला पालक, संत्र्यामधनं मिळतं, याचा समावेश करा. झिंक डेफिशियन्सी त्याच्यामुळे सुद्धा केस गळू शकतात आणि चांगल्या केस वाढीसाठी नट्स अँड ऑइल सीड जे आपल्याला मिळतं. त्याच्यानंतर अंड, अंड हे परिपूर्ण अन्न पकडल्या जातं, कारण त्याच्यामध्ये मॅक्रो आणि मायक्रोन्यूट्रिएंट हे अगदी योग्य प्रमाणामध्ये आपल्याला मिळत असतात. शिवाय त्याच्यामधनं झिंक सारखे मायक्रोन्यूट्रिएंट मिळतात जे आपलं केस गळणं आणि केस वाढीस मदत करत असतात. शाकाहारी लोकांना आपण मी सगळ्यात नेहमी नेहमी म्हणते की मल्टीग्रेन म्हणजे जेव्हा तुम्ही दोन अन्न एकत्र करता हे शाकाहाराचा कणा आहे. म्हणजे आपली खिचडी झाली किंवा मोड आलेली कडधान्य आणि दही सोबत जे आपण मिसळ बनवून खातो किंवा सत्तूचं पीठ हे आपल्या केसांसाठी पोषक राहू शकतात. म्हणजे जे एक अमायनो ऍसिड मिस आहे ते आपण दोन अन्न घटक मिक्स केल्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारचे प्रथिनेचा प्रोफाईल मिळू शकतो. यासोबतच मी जसं सांगितलं मोड आलेली कडधान्य, हिरव्या पालेभाज्यांमध्ये जसं पालक आहे, शेपू आहे, चवळीची भाजी आहे, यामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या केसांसाठी वाढीस पोषक तत्वे असतात, याचा समावेश करावा. त्याच्यानंतर मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की तेलाच्या बिया म्हणजे ऑइल सीड्स, तर sunflower seeds, pumpkin seeds, chia seeds याचा समावेश सुद्धा आपल्यासाठी महत्वाचा आहे. राजमा झालं, चना झालं, मोड आलेली कडधान्य झालं, याचा समावेश केला तर आपल्या केसांच्या ग्रोथसाठी नक्कीच ते फायदेमंद ठरेल. आणि अपार्ट फ्रॉम that दही, दही आहारामध्ये जरूर ठेवा. एक कप दही is recommended.